शिवसेना युवासेना स्वर्गीय बापूजी फाउंडेशन व युवा नेते लखीचंद पाटील आयोजित इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस व करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन Bhadgaon शहरातील भवानीबाग मैदान येथे आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आले होते. यात प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांनी उपस्थित विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन केले. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना शिंदे गट जळगाव जिल्हा लोकसभा अध्यक्ष लखीचंद पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी शिवसेना शिंदे गट पदाधिकारी, कार्यकर्ते, पालक, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.